मित्रांनो नमस्कार, तुम्ही बघत आहात Aadhunik_shetkari channel. आज आपण आहोत नाशिक जिल्ह्यातील पाठीमागे पोल्ट्री फार्म आहे, पोल्ट्री फार्मचे ओनर पण आहे. विषय अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचा आहे. सर्वजण विचारत असतात की बाबा रे आम्हाला पोल्ट्री व्यवसाय सुरू करायचा आहे, पण नवीन घेण्याची किंवा नवीन उभा करण्याची तेवढी फायनान्शियल कंडिशन किंवा परिस्थिती नसते. तर त्याच अनुषंगाने सर्वांच्या मागणीच्या नुसार या ठिकाणी आपण शूट करतोय. तर या ठिकाणी आहेत ही पोल्ट्री आणि पोल्ट्रीच्या आसपासचा जो परिसर आहे म्हणजे जमीन आहे, त्या सर्व गोष्टी त्यांना विकायच्या आहे. तर त्याचीच माहिती आपण पूर्ण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओमध्येच चालू असताना त्यामध्ये मालकांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि जे काही डिटेल्स आहेत ते सर्व आपण त्यामध्ये देणार आहोत. तर साहेबांचं स्वागत आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार
सर, आपली ओळख सांगा ना.
नमस्कार, मी प्रभाकर दशरथ चव्हाण, मुक्काम पोस्ट पिंपळद, तालुका चांदवड आणि नाशिक जिल्ह्यात हे पिंपळद गाव येतं.
ओके
चांदवडपासून साधारण 16-17 किलोमीटर, लासलगावपासून 6 ते 7 किलोमीटर.
ओके.
ही जी पोल्ट्री आहे, जे कोणी नवीन इथं शेड विकत घेणार आहे त्यांना वेगळं काही करण्याची गरज नाही आहे. आल्यानंतर डायरेक्ट ते चालू स्थितीत शेड आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या शेडबरोबर समोरच्यांना प्रश्न असणार आहे की यासोबत काय काय मिळणार आहे, तर यासोबत असं आहे, 2.5 बिघे क्षेत्र, 1.25 एकर 2.5 बिघे क्षेत्र ह्या पोल्ट्रीसह द्यायचं आहे. तर पोल्ट्रीमध्ये काय काय येणार आहे, तर हे फुलकायच्या बनवलेलं आहे, म्हणजे माहिती देतो मी. फुलकायच्या बनवलेल्या सेंटरला एक खांब आहे, खांबाला त्यानंतर खाली गट्टू पण बनवलेले आहे, म्हणजे पाईप वगैरे खराब व्हायला नको खताने. त्यानंतर सगळे 5 लाईनी, खाद्य पाण्याच्या 5 लाईनी, हे भांडे वगैरे इक्विपमेंट सगळे येणार आहेत. त्यानंतर धुमाळ कंपनीचे भांडे आहेत.
भांड्यांची कंपनी कोणती? खाद्याचे किती भांडे आणि पाण्याचे किती भांडे?
175 ते 80 खाद्याचे, 175 ते 80 पाण्याचे, 175 ते 80 म्हणजे 180 सर्व होते, पाण्याचे 180, खाद्याचे 180, पण 1-2 फूट तूट झाली असेल म्हणून मी 175 ते 80 सांगतोय.
ओके. शेडची उंची किती आपली कडेला?
साईडला 7.5 ते 8 फूट असेल आणि सेंटरला 13 फुटाच्या आसपास.
ओके. आणि सेंटर 13 फूट.
हो,
ओके. आणि हे सगळं बांधकाम पाईपचं आहे का?
पाईप पूर्ण मजबूत पाईप आहे, जाडमधलं पाईप वापरलेला आहे, त्यामुळे लॉंग लाईफ हे चालणार आहे.
ओके ओके.
त्यानंतर विंचिंग सिस्टीम पण केलेली आहे, हे बघू शकता. 4 विंचिंग सिस्टीम आहेत, गॅस ब्रूडर 8 आहेत आणि इंडस्ट्रीयल फॅन पण आहे. 6 इंडस्ट्रीयल फॅन आहे.
चालूच आहे.
हो, 6 इंडस्ट्रीयल फॅन आहे, 8 गॅस ब्रूडर आहेत. आणि ह्या शेडला पाठीमागच्या साईडला पण एक दरवाजा आहे,
ओके. इथे एक दरवाजा आहे ना
म्हणजे ऑपरेट, हो, पाठीमागच्या साईडनं काही ऑपरेटिंग असेल तर त्यासाठी एक दरवाजा आहे. आणि पुढचं फ्रंट साईडला 4 दरवाजा आहेत, म्हणजे खाद्याची गाडी असेल, कोंबड्या भरण्याची लिफ्टिंगच्या गाड्या असतील, त्यासाठी जिथल्या तिथं सगळं सोय केलेली आहे, त्यामुळे कुठलीही अडचण नाही.
आणि त्या साईडला ही सिलिंग 100% आहे ना आपली?
हो, सिलिंग 100% आहे. आत ब्रुडिंग करताना हे नवीन पडदे टाकले, 400 फूट नवीन पडदे आहेत, हे पडदे, हे पडदे आणि बाहेरच्या साईड नवीन जिंक सिस्टीमचे ते पडदे. त्यानंतर हे बाडदन टाकलेलं आहे, वरती टोकाला ड्रिपची नळी टाकलेली आहे आणि इथं बोरची सोय असल्यामुळे ते बोर चालू केल्यानंतर हे ड्रिपचं पाणी पूर्ण खाली येऊन बाडदन पूर्ण ओलं होतं, म्हणजे हवा कुणीकडून बी आली तर गारवा आतमध्ये येतो. त्यानंतर फोगर, दोन प्रकारचे फोगर टाकलेले आहेत. हे एक धुमाळाचे फोगर बसवलेले आहे, 0.75 इंचीची पाईपलाईन त्याला टाकलेली आहे, मजबूत बनवलेले आहे आणि हे एक फोगर आहे. त्यामुळे जे वाटलं ते चालू करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
तर तुमचा नंबर आणि पूर्ण पत्ता सांगा.
मी प्रभाकर दशरथ चव्हाण, मुक्काम पोस्ट पिंपळद, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे 9422314014 आणि 9422314014 आणि दुसरा एक नंबर आहे, अल्टरनेट नंबर 7020659474.
परत एकदा सांगा.
हे दोन नंबर आहे.
आणि आता थोडक्यात सांगा, किती बाय कितीची पोल्ट्री आणि जमीन किती आहे आणि
रूमसह 320 फूट लांबी आणि 31 फूट आतात रुंदी आहे शेडची.
बरं, आणि जमीन किती?
2.5 बिघे, 1.25 एकर, 2.5 बिघे.
अडीच. 2.5 बिघे जमीन आणि 1.25 एकर जमीन आणि तुम्हाला 300 फूट पोल्ट्री प्लस 20 फूट, 20 फुटाचा रूम, ही सगळी प्रॉपर्टी तुम्हाला सेल आउट करायची आहे.
रूम. हो, जागेसह पूर्ण द्यायचं आहे.
ओके ओके
आणि त्यात 3 रूम आहेत, 3 लेबर रूम आहे, म्हणजे एक ऑफिस, 2 लेबर रूम प्लस पुढं पडवी पण बनवलेले आहे आणि रोड टच आहे महत्वाचं.
ओके, लेबर धन्यवाद.